Unique twenty four न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. Unique twenty four न्यूजच्या ब्रेक नंतर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग पाहूयात पुढच्या बातम्या.
नमस्कार, अस्सलाम वालेकुम. आज मुस्लिम समाज व दौंड शहर आणि तालुक्याच्या वतीने दरवर्षीप्रमाणे पन्नास वर्षाची परंपरा आहे आमची की सर्व धर्म समभाव दौंड शहर व तालुक्यात चालू असताना ईद असो, जयंती असो, महापुरुषांच्या अनेक जयंती असो, शिवाजी महाराजांची जयंती, आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो, सर्व धर्म सगळे मिळून आम्ही एकत्र का- कार्यक्रम करतो. आणि तसंच कार्यक्रम करत असताना आमचे ईद आणि सय्यद मोहम्मद पैगंबर जयंती ईद असो आणि कार्यक्रम असो, हिंदू बांधव सुद्धा सर्व धर्मीचे लोक आमच्या बरोबर येते, कार्यक्रम करते आणि एकदम आम्ही एकदम सगळे मिळून आपण मिळून मिळून राहतो आणि भारतीय एकात्मतेचा संदेश पाठवतो दौंड शहर आणि तालुक्याच्या वतीने. त्याचप्रमाणे उद्या आमचे मोहम्मद पैगंबर जयंती काल होते, परवा सर्व समाजाच्या वतीने बैठक घेऊन मुस्लिम बांधव म्हणले की आमचे गणपती बाप्पा ज्यावेळेस विसर्जन होतो त्यावेळेस आपण नको काय करायला, आपण मिळून त्यांचं स्वागत करू. त्याच्यानंतर आपण त्यांच्याबरोबर आमचे एक दोन दिवस पुढे ढकलून आम्ही उद्या जुलूस सादर करत आहे. सर्व धर्मी तिथे येतो, पाणी वाटप, खिचडी वाटप, अनेक कार्यक्रम करते. त्याचप्रमाणे दौंड तालुक्यातले जे बी पालखी येते ते पालखीत आम्ही स्वागत करतो. अनेक जागेवर फळ वाटप, पाणी वाटप, सरबत वाटप करतो. आणि हे सगळं करत असताना आमचं दौंडवासी आणि तालुकावासींना नम्र विनंती आहे, उद्या मोहम्मद पैगंबर जयंती आहे, सर्वांनी यावं, आमच्याबरोबर सहकार्य करावं आणि आमचं सहकार्य यावं हे नम्र विनंती. नमस्कार, जय हिंद, जय भारत.
आज आपल्या दौंड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात असा गणेशोत्सव साजरा होत असताना आज आपल्या गणपती उत्सवाचे सर्व धर्मियांच्या वतीने मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात येतं. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आलेल्या प्रत्येक गणपती बाप्पाचं स्वागत सर्व धर्मियांच्या वतीने करण्यात येतं आणि हा उत्साह फार मोठ्या प्रमाणात असतो. सर्व मुस्लिम बांधव सुद्धा इथं मोठ्या प्रमाणात उपस्थित आहेत, ख्रिश्चन बांधव सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आहेत आणि आपला गणपती उत्सव हा बाप्पाला निरोप आहे. सर्वांना एवढंच सांगतो की बाप्पांनी सर्वांना निरोगी आयुष्य देवो आणि शहरात, तालुक्यात आणि देशामध्ये शांतता नांदो एवढीच गणपतीची प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती.